नमस्कार, digital Marathi info या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यात दहा लाखांपेक्षा जास्त घरकुलांना मंजूर देण्यात आलेली आहे. केंद्र शासनाकडून देण्यात आलेल्या संख्यांमध्ये वाढ करून राज्यासाठी तेहतीस लाख चाळीस हजार पेक्षा जास्त घरकुलांचे नव्याने उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. याचबरोबर एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत आवास प्लसच्या अंतर्गत घरकुलांच्या सर्वेक्षणासाठी असणाऱ्या मुदतीत वाढ देऊन अठरा जून दोन हजार पंचवीस करण्यात आलेले आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात नवीन लाभार्थी अर्ज करत आहे. अर्ज केलेल्या लाभार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात घरकुल मंजुरी होत आहे. मंजूर करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या घरकुलांच्या बांधकामासाठी मंजुरी दिली जात आहे आणि अशा या सर्व प्रक्रिया पार पाडत असताना एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी नव्याने पात्र करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हीच नवीन लाभार्थ्यांची यादी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशी पाहायची हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. मित्रांनो, आत्ताची घरकुल यादी पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. त्या लिंक वरती क्लिक करून आपण या वेबसाईट वरती यायचं आहे. या वेबसाईट वरती आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिसतील. यामध्ये आपल्याला जो काही दोन नंबरचा ऑप्शन दिसत आहे आवास सॉफ्ट, या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर दोन नंबरचा जो काही पर्याय दिसत आहे रिपोर्ट, यावरती क्लिक करायचा आहे. रिपोर्ट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर असे ऑप्शन दिसतील. यामध्ये शेवटचा जो काही ऑप्शन आहे I option, यामधील तिसऱ्या क्रमांकाचा जो काही ऑप्शन आहे Awas plus category wise data summary, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला आपले जे काही राज्य आहे ते सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये आपण महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे तो इथे सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तहसील तो या ठिकाणी टाकायचा आहे. तालुका टाकल्यानंतर तुम्हाला ज्या काही गावाची ज्या कोणत्या गावाची यादी डाउनलोड करायची असेल त्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्ही येथे जी यादी आहे ती एक्सेल किंवा पीडीएफ स्वरूपात डाउनलोड करून घ्यायची आहे. मी इथे पीडीएफ डाउनलोड करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, येथे आपण येथे जी काही आपल्याला यादी पाहिजे आहे ती आता आलेली आहे. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव, ब्लॉक नेम म्हणजे तुमचा तहसील, पंचायत नेम म्हणजे गावाचं नाव, रजिस्ट्रेशन नंबर, ज्या कोणाला घरकुल भेटलेलं आहे त्याचं नाव, त्याची कॅटेगरी आणि प्रायोरिटी या ठिकाणी दाखवलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गावची घरकुल यादी डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.